One one za one, one two za two, one three za three, one four za four, one five za five, one six za six, one seven za seven, one eight za eight, one nine za nine, one 10 za 10. Two one za two, two two za four, two six za Two three za six.
Two three za.
पुन्हा Two four za eight.
Two four za.
Two Five za 10.
Five za. Two six za.
Two six za 12.
Two seven za.
Two seven za 14.
Two eight za.
Two eight za 19.
16.
16.
Two nine za. 18.
18.
Two ten za.
20.
बरं, आता पुढच्या वेळेस टूचा टेबल छान पाठ करायचा. हं. कधी पाठ करणार?
आता आता ना नाईट झाल्यावर.
हां. नाईट, रात्री.
हा.
आणि आता काय करणार मग तू थोड्या वेळ?
आता अभ्यास करते.
आणि रात्री म्हणून दाखवतेस का मग टूचा टेबल?
आणि मला येणं गेलं तर तू पण म्हण.
तुला येईना गेलं तर मी पण म्हणू. बर, मग कितवीला आहेस आता? कितवीला आहेस तू?
तू सांग.
तू सांग ना ग.
तू सांग.
तू सांग ना.
तू सांग.
असं असतंय का?
तू सांग.
अरेच्चा, तू जाते का नाही स्कूलला? सांग बरं, कितवीला आहेस तू? कितवीला आहेस तू?
आठवीला.
आठवीला आहेस का? अरे वा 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 वा, छान छान छान. आणि कोणत्या स्कूलमध्ये जातेस तू?
पोद्दार.
पोद्दार. आठवीला आहेस तू? अरे बापरे, बाळ माझं आठवीला गेलं का आता?